नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 15 डिसेंबर दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच 15 आणि 16 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत, जो WD होता म्हणजेच पश्चिमी आवर्त हा या भागात आलेला आहे आणि उद्यापर्यंत हा जम्मू काश्मीर आणि लेह लडाखच्या आसपास पोचेल. त्याच्यामुळे या भागात काही भागात हिमवृष्टी आणि काही भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. त्याच्यामुळे तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटकचा दक्षिण भाग या भागात ढगाळ हवामान आणि पावसाचा अंदाज आजपासूनच आहे. याच्यानंतर उत्तरेकडून दक्षिणेकडे वारं वाहत असल्यामुळे राज्यात थंडीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. रात्रीची थंडी जास्त राहत आहे आणि दिवसा वाऱ्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे आणि हे जे वारं सुटत आहे हे थंड आहे. त्याच्यानंतर 17 आणि 18 डिसेंबर रोजी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे थोडंफार सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे. कारण ही जी चक्राकार हवेची स्थिती आहे ही अशीच या भागात येणार आहे. त्याच्यामुळे थोडंफार बाष्पाचा पुरवठा दक्षिण महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे ढगाळ हवामान होईल 17 आणि 18 डिसेंबर रोजी. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 15 आणि 16 डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात आज आणि उद्या हवामान हे मुख्यत्वे थंड आणि कोरडं राहील. दिवसाचं तापमान थोडंफार वाढलेलंच असेल. 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या सर्व जिल्ह्यातून तापमान राहील. मात्र थंडी रात्रीच्या वेळी 5-6 वाजल्यापासून थंडीचं प्रमाण वाढेल. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात 14 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. तसेच दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागात रात्रीचं तापमान हे 15 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात 20 अंश सेल्सिअस ते 21 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आज आणि उद्यासाठी राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. लवकरच आपण आपल्या चॅनलवर 2024चा जो अल निनो आहे याचा इफेक्ट भारतातल्या मान्सूनवर कसा राहील हा व्हिडिओ लवकरच आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोतच. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून ठेवा, जेणेकरून ह्या ज्या सर्व अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.